नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. M P S C गट क मुख्य परीक्षा यामधील महत्त्वाचं पद म्हणजे लिपिक, तर त्याची skill test कधी होणार असा प्रश्न उमेदवारांना पडलेला आहे. निकालासंदर्भात सुद्धा अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट एम पी एस सीच्या सचिवांनीच दिलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण निकालासंदर्भातच अपडेट पाहिली होती, पण आता एम पी एस सीच्या सचिवांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता वृत्तपत्रामध्ये आर्टिकल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि यामधील महत्त्वाचा आपण जर पॉईंट पॉईंट पाहिला तर खाली जी आहे ती स्थिती दर्शवण्यात आलेली आहे. या ठिकाणी रखडलेल्या भरत्या कोणकोणत्या आहेत, संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा अजूनही जाहिरात आलेली नाही. इथे तुम्ही पाहू शकता जाहिरात म्हणजे काय, अपकमिंग कंबाईनची जाहिरात, राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे, पण डेट जी आहे ती परीक्षेची फिक्स झालेली नाही. त्यांनी एक्सटेंड डेट आचारसंहितेच्या कारणाने पुढे ढकलण्यात आली होती, पण नवीन तारीख घोषित झालेली नाही. आणि कंबाईनचं जर आपण पाहिलं तर कंबाईनची अजून जाहिरातच आलेली नाही. तर या ठिकाणी जे आहे डॉक्टर सुवर्णा खरात सचिव एम पी एस सी यांनी काय सांगितलेलं आहे की लिपिक संवर्गासह सर्वच परीक्षांचे निकाल लवकरच घोषित होतील. लवकर म्हणजे कधी, तर ते नेमकं डेट जी आहे ती सांगितलेली नाही, फक्त लवकर या शब्दाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यानंतर पहा, संयुक्त पूर्वपरीक्षेसंदर्भात आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया चालू आहे, ती पूर्ण झाल्यानंतर लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. म्हणजे जी अपकमिंग कंबाईनची जाहिरात आहे त्याच्या संदर्भात काय सिच्युएशन आहे, तर आरक्षण निश्चितीची प्रक्रिया चालू आहे. आपल्याला माहितच आहे की एस सी बी सी प्रवर्गासाठी दहा टक्क्याचं आरक्षण या ठिकाणी जे आहे ते लागू करण्यात आलेलं आहे. म्हणूनच आरक्षण निश्चित जे आहे ते करणं सुरू आहे. ते प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच आपल्याला कंबाईनची जाहिरात दिसू शकते दोन हजार चोवीसची. आणि आपण जर तेवीसचा विचार केला मुख्य परीक्षेचा, जी आपल्या सोळा डिसेंबरला झालेली होती लिपिक या पदासाठी, तर तिचा अजून निकाल लागलेला नाही. चार महिने ओलांडलेले आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये आपली मुख्य परीक्षा झालेली होती. सर्वजण निकालाची वाट बघताय. त्याचं कारण असं की निकाल लागल्यानंतर हे फिक्स होणार आहे की तुम्ही टंकलेखन चाचणीसाठी पात्र आहात किंवा नाही. आता बरेच उमेदवार आहेत ज्यांना मार्क्स कमी आहेत, पण त्यांना कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे की ते टंकलेखन चाचणीसाठी इथे पात्र ठरणार आहेत किंवा नाही, कारण की ते सराव करत आहे. आणि नक्कीच तुम्ही जर तो कोर्स पूर्ण म्हणजे सर्टिफिकेट तुम्ही घेतलेला आहे टायपिंगचं, याचा अर्थ तुम्ही अगोदरच कोर्स जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. आता सध्या जर तुम्हाला तयारी तयारी करायची असेल, एकतर तुम्हाला कीबोर्ड घरी आणावं लागेल किंवा टायपिंग इन्स्टिट्यूटला तुम्हाला फीज पेड करा करून त्या ठिकाणी सराव करण्याचा जो आहे तो सराव करावा लागणार आहे. तर या संदर्भातच आणखी जे आहे ते कन्फर्मही नाही की तुम्ही पात्र ठरणार आहात किंवा नाही, हे कधी कन्फ कन्फर्म होणार आहे तुमचा निकाल लागल्यानंतर. म्हणजे मेन्स परीक्षेचा एकदा निकाल लागला की हे कन्फर्म होऊन जाईल की तुम्ही या ठिकाणी स्किल टेस्टसाठी जाणार आहात किंवा नाही. आणि जागेचा जर आपण विचार केला तर यावर्षी भरपूर प्रमाणात जागा होत्या दोन हजार तेवीसच्या, आणि नक्कीच या संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येक उमेदवार हा झटत आहे. तर पहा मित्रांनो, आपण जर पाहिलं तर यांनी जो निकालाचा सांगितलेला आहे निकालासंदर्भात की लवकरच घोषित होऊ शकते, ती जर आपण तीस तारीख पकडली म्हणजे तीस एप्रिलपर्यंत जर तुमचा निकाल घोषित झाला तर तुमची skill test जून महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला सरावासाठी मिळू शकतो. जे उमेदवार स्किल टेस्टसाठी पात्र ठरतील त्यांना या ठिकाणी एवढा कालावधी मिळू शकतो. जर तुमचा result हा एप्रिलच्या लास्टपर्यंत आला तर एप्रिलची आपण तीस तारीख पाहिली तर त्याचा मंगळवार मंगळवार येतो, म्हणजे सोमवार आणि मंगळवार जरी आपण डेडलाईन पकडली तरी तुमची skill test जी आहे ती जूनमध्ये होण्याची शक्यता या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. ती एक्सटेंडही होऊ शकते, पण एक्सटेंड होण्याची शक्यता कमी आहे, म्हणजे समोर जाण्याची शक्यता कमी आहे. ते सर्व डिपेंड आहे तुमच्या result वर. तर सर्वात महत्त्वाचं आहे तुमचा result येणे. आता लवकर म्हणजे नेमकं कधी, तर हे यांनी सांगितलेलं नाही. तर मे बी या आठवड्यात तुमचा result लागायला हवा. जेवढ्या लवकर result येणार आहे तेवढ्याच लवकर तुमचं क्लिअर होऊन जाईल. आणि त्या संदर्भात नवीन जाहिरात जर आली तर त्याचीही तुम्ही त्याच्याही तयारीत तुम्ही असणं आवश्यक आहे. म्हणजे थोडा वेळ तुम्ही टायपिंगसाठी देणं गरजेचं आहे, त्यासोबतच आगामी ज्या परीक्षा आहे त्यांच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. कट ऑफबद्दल आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा चर्चा केलेली आहे. या संदर्भात हीच महत्त्वाची अपडेट होती. आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.